कुठेतरी राज्याची दोन्ही समाज एकत्र आले, सामाजिक शांतता बिघडेल असं वाटत नाही?
अरे पण आमची चूक काय आहे? मराठा समाजाला गरिबी कोणी आणली? ओबीसीने आणलेली आहे. ह्यांचे सगळे सत्ताधीश हेच, हेच मंत्री, हेच मुख्यमंत्री, हेच आग्रे कृषी मंत्री, हिथं बी ते, दिल्लीमध्ये तेच. मग ह्यांना गरिबी आणली कुणी? ओबीसीने. मग त्याची शिक्षा जी आहे त्याची शिक्षा ओबीसी नका तुम्ही देताय. अरे तुमची गरिबी आठवायची ना, पाच वर्ष सत्ता ओबीसी हातात द्या. प्रत्येक मराठा म्हणजे सगळ्या दलित असतील, ओबीसी असतील, मराठा स एकाही कुटुंबाच्या आम्ही गरिबी ठेवणार नाही. सगळ्यांची गरिबी जी आहे ती आम्ही घालवल्याशिवाय राहणार नाही. फक्त मराठा समाजाने आमच्या विश्वास ठेवून बघावं. पंच्याहत्तर वर्ष त्यांनी काढली ना, त्यांच्या नशिबी गरिबी आणलेली आहे. पण सामाजिक मागासले, पण हे गरिबी हटवण्याचा मुळीच कार्यक्रम नाही. गरिबी हटवण्याचे वेगळे हे आहेत. माझ्या मतदारसंघात मी मी मराठा समाजाची सुद्धा गरिबी हटवलेली आहे, सगळ्यांची हटव, धनगरांची हटवलेली आहे, कुणब्यांची हटवली, सगळ्यांची हटवली ना. मी पाणी आणलं, मी पाणी काय फक्त धनगरांच्या शेतात नाही घेऊन गेलो, मी मराठ्यांच्या पण शेतात दिलं ना, त्यांची पण गरिबी हटलेली आहे ना. मग गरिबी हटवायचे हे कार्यक्रम आहेत ना सरकार पुढं, ते सरकार का करत नाही? आणि ते मराठा समाज ती मागणी का करत नाही? गरिबी आमची हटवायची, तुम्ही हे करा ते करा, हे करत नाही ते नाही. आम्हाला ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे. ह्यातला ह्याचा आमचं हे आहे. तुमचं आरक्षण घ्या बाबांनो, तुम्ही सत्ताधीश आहात, तुम्ही सत्तेनं मोठे आहात, तुम्ही कोट्यावधी रुपये नुसतं डिझेलवर खर्च करू शकता, एवढी तुमची ताकद आहे. दिल्लीत सरकार आहे, इथं सरकार आहे, घ्या ना वाढवून. अरे आम्ही तुमच्यासोबत आहे ना बाबांनो. पण ह्या गरीब समाजाच्या ताटातली भाकरी जी आहे ती शिळी भाकरी आहे, काय ती पुरत नाही, अर्धीच भाकरी आहे, ती चतकोर भाकरी आहे, ती सुद्धा तुम्ही खेचून घ्यायला तर मग ह्या गरीब समाजानं महाराज कुणाकडे दाद मागायची? म्हणून आम्हाला आंदोलन हत्यार जे आहे शेवटी आम्हाला हत्यार आम्हाला उघडावं लागतच आहे.